नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. स्वागत आहे सगळ्यांचं आमच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मकर संक्रांती आहे, तर संक्रांती दिवशी मी व्हिडिओ बनवते. तर सर्वांना मकर संक्रांतीच्या खूप खूप शुभेच्छा माझ्याकडून आणि माझ्या परिवाराकडून पण. आणि कसेच सर्वजण, कारण खूप दिवसांनी व्हिडिओ बनवते, खूप दिवस झालं व्हिडिओ नव्हता यूट्यूबचा. तर आज बनवतीये. सकाळी सकाळी आंघोळ वगैरे झाली, उठली आहे आणि आता सगळे घरातले कामं आवरायचे पटपट पटपट. आणखी दरवाजा पण उघडलेला नाहीये बघा. आणि हे गेलेले जिमला, त्यांनी बाहेरूनच दरवाजा लावून जाते जिमला जाताना, येतील आता. तर तोपर्यंत पूर्ण झाडून वगैरे देवपूजा सगळे कामं आवरून घेते आणि म्हणजे संक्रांतीची पूर्ण तयारी करायला. तर सर्वजण हा व्हिडिओ नक्की बघा. मी कशी साडी आणली आहे, मला याच्या आधी व्हिडिओ बनवायचा होता पण वेळ नाही भेटला, व्हिडिओ बनवलाच नाही, त्यामुळे आज बनवते. तर माझा सगळा लुक कसा होणार आहे नक्की नक्की सर्वजण बघा आणि कमेंटमध्ये नक्की सांगा की माझा लुक कसा झालाय. तर चला कंटिन्यू बघा व्हिडिओ.
फोटो का व्हिडिओ? व्हिडिओ मला वाटतं फोटो. शिव शिव आहे का? हा मंदिराची गर्दी.
तिकडे कशाला येणार?
वासुदेव. काय?